Rahuri शहरातील राहुरी विद्यामंदिर येथे विद्यार्थी घडवले जातात. या प्रशालेतील अशाच एका बॅचचा कार्यक्रम दिनांक तेरा एप्रिल रोजी संपन्न झाला. राहुरी विद्यामंदिर प्रशाला राहुरी यामधील एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे get together hotel gun powder येथे संपन्न झाला. त्यामध्ये अनेक जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. यामध्ये अनेकांनी आपली मनोगत व्यक्त केली. शालेय जीवनातील असलेल्या आठवणी, शिक्षकांनी शिकवलेला धडा जो खऱ्या आयुष्यात किती महत्त्वाचा ठरला, तसेच यामुळे जीवनातील झालेला बदल, हास्यनाट्य आदी गप्पा गोष्टी झाल्या. सर्वांनी या कार्यक्रमाचा मनमुराद असा आनंद लुटला व आपल्या मित्रमैत्रिणींचा मनावर दगड ठेवत परत भेटण्याच्या आशेवर निरोप घेतला. सर्वांनी चांगले सहकार्य करून संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. सदरचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी पल्लवी कांबळे, शिवप्रसाद कोकळे, महादेव बडे, प्रवीण पगारे, अशोक कदम, नानासाहेब वराळे, रमेश म्हसे, अर्चना भट्टड, निसार आतार, मंगेश बोरकर यांनी परिश्रम घेतल्यात. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रतिभा बोरुडे यांनी केलं. Bureau report, news fourteen, Rahuri.